उन्हाळा सुरू झाल्यावर आपण आपली काळजी घेतो, तशीच शेतातील पिकांचीही काळजी घ्यावी लागते. सध्या रानामध्ये ऊस, मका, भुईमूग, बाजरी, डाळिंब, आंबा आणि तसंच भाजीपाला अशी पिकं आहेत. यापैकी ऊस, मका या पिकांची नेमकी काळजी कशी घ्यावी ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तुटून गेलेल्या ऊस क्षेत्रातील पाचट सरीमध्ये दाबून घ्यावं. यावर पाचट कुजणारे जीवाणू वापरावेत. त्यानंतर ऊसाला पाणी द्यावं. त्यानंतर 15 दिवसांच्या आत खतही द्यावं. किडीचा प्रादुर्भाव असेल तर शिफारसीप्रमाणे फवारणी करावी. मक्याची काळजी घेताना मक्याच्या पेरणीनंतर 45 दिवसांनी हेक्टरी 45.2 किलो युरिया द्यावा. पाण्याची पाळी देतेवेळी जीवामृत एकरी 200 लिटर सोडावं. पाण्याची वाफ कमी करण्यासाठी पांढऱ्या खडूची पावडर फवारावी. पाण्याचं बाष्पीभवन कमी करून तणांचं नियंत्रण करण्यासाठी कोळपणी देखील करावी.